देवी ज्या सत्तेवरती गावसूर रंगला त्या सत्तेवरती बालेकिल्ल्यापासून कादरगाडीवर तुझा अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे भैरी भगवती जोगेश्वरी नवलाय पवनाय गुणबिंदुकेश्वर जम्बुकेश्वर 12 फटाच्या आकाराची समजूत घाल तू त्या ठिकाणी समजूत घेऊ. राजसत्ता पूर्वसत्ता चतुर्थीचा मालक त्या ठिकाणी उभा करू. फाल्गुन पौर्णिमा ते रंगपंचमी हा तुमचा शिमग्याचा 5 दिवसाचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाप्रमाणे फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भैरीबा पालखीत बसून तुझ्या गाठी भेटीला ज्या पद्धतीने यायचा सवरायचा त्याप्रमाणे भैरी मंदिरातून उठून खालच्या आळीतून बाळोबा सावंतांच्या गल्लीतून महालक्ष्मी शेतातून खेडेकर सावंतांच्या पाठीमागील बाजून तुझ्या मंदिरात तुझी गाठभेट घेण्यासाठी इथं त्या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी तुझी त्याची गाठभेट त्या ठिकाणी झालेली आहे, सवरलेली आहे. त्याप्रमाणे तिथून उठून इथे येतो तो ज्या हातीतून आलेला आहे त्या हातीच्या कारणाची समजूत घाल, ठिकाणच्या महापुरुषाची समजूत घालून आता तुझी गाठभेट घेऊन तुझा हुकूम घेऊन तुझा आता होळीचा शेंडा उभा करण्याकरता तो इथून आता बाहेर पडणार आहे. त्याप्रमाणे खऱ्यांकडे लक्ष ठेव. इथून उठून खेडेकर सावंतांच्या पाठीमागील बाजून साण्याच्या पाठीमागील बाजून झाडगाव नाक्यातून टिळक आळी, काँग्रेस भवन, मुरलीधर मंदिर, बंदर रोड मार्गे पहाटे 5 वाजता मांडवी भडक नाक्यात त्या ठिकाणी जाणार आहे. तिथून पुढे घुडे वटार दत्त मंदिरावरून मिलनकरवाडी, चौडे वटार, खडपे वटार, घोडीबावरून तेरी आळी मार्गे त्या ठिकाणी राम आळीतून राधाकृष्ण नाका तिथून गोखले नाक्यात त्या ठिकाणी तो जाणार आहे. आणि गोखले नाक्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी तुझा होळीचा शेंडा असेल त्या ठिकाणी तो जाणार. त्याप्रमाणे गाडीतळावरून सावरकरांच्या पुतळ्याला वळसा घालून झाडगाव नाक्यातून त्या ठिकाणी तो दीपक गंगाराम गावडे साडीच्या पाठीमागे असलेले त्या ठिकाणी तुझा होळीचा शेंडा आहे त्या ठिकाणी तो जाणार आहे, सवरणार आहे. त्या ठिकाणी तो होळीचा शेंडा त्या ठिकाणी तोंडात येईल आणि तो होळीचा शेंडा साडीवर आणून तो संपूर्ण बारावाड्याच्या सहकार्याने त्या ठिकाणी उभा करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे खऱ्यांकडे लक्ष भरो. भैरी मंदिरातून उठून तुझी गाठभेट घेणं आणि तुझा हुकूम घेऊन होळीचा शेंडा उभा करण्या बाहेर पडून तो होळीचा शेंडा उभा राहतोपर्यंत तो ज्या ज्या हातीतून ज्या ज्या ठिकाणातून ज्या ज्या भागातून जाणार आहे सवरणार आहे त्या त्या प्रत्येक हत्तीच्या कारणाची समजूत घाल. ठिकाणचा महापुरुष त्या ठिकाणी उभा करू. तुमच्या या संपूर्ण कार्यक्रमामध्ये जी बाळगोपाळ मंडळी सामील होणार आहे त्यामध्ये गावकरी, मानकरी, ट्रस्टी, गुरुमंडळी आणि इतर समर्थ जनता जी काय सामील होणार आहे त्यांच्या हातून कळत न कळत देवा धर्मा सांगण्या सवरण्यात देण्या घेण्यात या त्या प्रकारे ज्या काही चुका होतील सवरतील त्या चुकीमुळेची माफी करून तो तुझा योजलेला पूर्वनियोजित कार्यक्रम त्या सर्वांना चांगल्या तऱ्हेने सद्बुद्धी देऊन वेळेवर परिपूर्ण होईल अशा तऱ्हेने तुझा आशीर्वाद संपूर्ण बारावाड्याच्या पाठीशी उभा कर. राखंड रखवाले कमी बरं.